सण, उत्सव आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखावी असं आवाहन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केलं.
रमजान सणासह विविध उत्सव त्याचप्रमाणे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवावी असं आवाहन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केलं आहे. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकून शांततेचा भंग करू नये. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट, मजकूर, फोटो टाळावेत, अन्यथा कठोर कारवाईस सामोरं जावं लागेल असा सक्त इशाराही सी पी एम राजकुमार यांनी दिला आहे.
या इन्सिडेंटमुळे ओव्हरऑल शहरच्या कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल किंवा दोन गटामध्ये वाद निर्माण होईल, अशा प्रक्रिया कोणी करत असलं तर त्यांच्यावर पण आम्ही गुन्हे दाखल करून योग्य कारवाई करण्यात येईल. ते कुठलाही news एजन्सी असो, डिजिटल पोर्टल असो, ते लॉ एन्फोर्समेंट एजन्सीच्या जे काही कारवाई आहेत त्यामधून बाहेर नाही आहे. सो आम्ही ते अनालाइज केलेलं आहे, कुठलं कुठलं पोर्टलमधून हे सिमिलर news आलेले आहेत, ते यादी आम्ही काढून ठेवलेले आहेत आणि त्याच्या चा चालक कोण आहे, रिपोर्टर कोण आहे, ते सर्व यादी काढलेलं आहे. या या यामधून आपलं सर्वांच्या मार्फतीने माझ्या विनंती आहे, अशा कोणी आम्ही चार जण मिळून हे पूर्ण नॅरेटिव्ह बनवू अशा प्रक्रिया केलं तर ते शंभर टक्के आमच्याकडून गुन्हे दाखल करून पुढील कारवाई होणारच.